नमस्कार, आज आपण पालक खाण्याचे फायदे जाणून घेऊया. पालक खाण्याचे अनेक फायदे आहेत. त्यात पालकामध्ये असणारे जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असल्याने ते आरोग्यासाठी खूप चांगले आहे. पालक खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती सुधारते, हाडे मजबूत होतात, दृष्टी सुधारते, तसेच पचनक्रिया सुधारते, डोळ्यासाठी चांगले असते, हाडे मजबूत होतात, हृदयविकारांपासून संरक्षण होते, त्वचेसाठी फायदेशीर असते आणि वजन कमी करण्यासुद्धा मदत होते. तर आता ही अशी पौष्टिक भाजी कशी बनवायची ते आपण पाहू. प्रथम पालक आपण दोन तीन दोन तीन चांगल्या पाण्याने मीठ मीठ टाकून आपण धुवून घेऊ. त्यानंतर तिला थोडंसं बारीक कापून घेऊ आणि त्यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे जसं तिखट लागतं त्या प्रमाणामध्ये आपण हिरवी मिरची, शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे आणि टोमॅटो कापून टाकू, जसं की तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. त्यानंतर आपल्याला ह्या भाजीला थोडंसं घट्टसर बनवायचं आहे, म्हणून मग आपण त्यासाठी इथे मुगाची डाळ वापर करू. मुगाची डाळसुद्धा आपल्याला पचनासाठी चांगली असते आणि ही डाळ घरीच बनवलेली आहे. तर ती आपण दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ आणि ती पण या पालकामध्ये टाकू. यामध्ये आपण चिरलेला पालक, चिरलेली हिरवी मिरची, थोडेसे कच्चे शेंगदाणे, टोमॅटो आणि मुगाची डाळ हे एवढं सगळं टाकलेलं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला हे सर्व एक थोडंसं मुगाची डाळ मऊ होईपर्यंत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आता आपण पाणी टाकून घेऊ आणि पाणी टाकल्याच्या नंतर याला जास्त नाही शिजवायचं, थोडंसं डाळ मऊ होईल एवढं शिजवायचं आहे. आणि मग हे याला शिजवण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद पण टाकून घेऊ, जेणेकरून आपल्याला भाजीच्या भाजीला ज्यावेळी आपण फोडणी घालू त्यावेळेस मिठाचा स्वाद येईल आपल्याला त्यामध्ये. आणि याला उकडण्यासाठी आता आपल्याला प्रमाणामध्ये पाणी वापरायचं आहे. जि जितकं आपण पाणी वापरणार आहोत, आता जितकी भाजी आपण वापरली त्याच्यापेक्षा थोडंसं वरती येईल एवढंच पाणी टाकायचं आहे, एक बोटवर येईल एवढंच पाणी. तर आपल्याला अंदाज येतोच की या एवढ्या सगळ्या प्रमाणा एवढ्या सगळ्या भाजी आणि मुगाची डाळ आणि हे जे सगळं प्रमाण आहे याला उकडण्यासाठी किती पाणी लागू शकतं, तर त्या प्रमाणामध्ये आपण पाणी वापरायचं आहे. आणि ही भाजी आपण अशी बनवत आहोत की यामध्ये आंबट, तिखट आणि गोड असं सगळं काही यामध्ये असणार आहे. आणि ही आपण आता गॅसवर ठेवून घेऊ आणि यावरती झाकण ठेवू आणि मध्यम गॅसवरती आपण एक सात आठ मिनिट ठेवून घेऊ मध्यम गॅसवरती. आणि मी आता हे सगळं ठेवलेलं आहे. यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकून घेऊ. ही आता मी हळद टाकलेली आहे थोडीशी आणि थोडंसं मीठ पण टाकू. पालक पालकामध्ये विटॅमिन के असते, जे की आपल्याला कॅल्शियम कॅल्शियमसाठी अब्झॉर्ब करण्यासाठी मदत करत असतं आणि त्यामुळे आपले हाडे पण मजबूत होत असतात.
आणि आपल्याला ॲस्टिओपोरोसिस नावाचा एक जो आजार असतो त्याचा धोका कमी होत असतो आपल्याला. आणि पालकामध्ये ल्युटीन आणि झेक्सॅथिन नावाचे एक अँटीऑक्सिडंट असते, जे मोतीबिंदू आणि वयामुळे होणाऱ्या डोळ्यांच्या समस्यापासून आपलं संरक्षण करते. तसेच पालकामध्ये फायबरचे प्रमाण पण जास्त असते, त्यामुळे आपल्याला पचनक्रिया सुधारण्यासाठी आणि बद्धकोष्ठ टाळण्यासाठी पण मदत होत असते. तसेच हृदयविकारांपासून पण आपलं संरक्षण होतं, रक्तदाब कमी होतो आणि हृदयविकाराचा धोका पण कमी होतो. त्यामध्ये पोटॅशियम आणि नायट्रेट्स भरपूर प्रमाणामध्ये आढळते. तसेच व्हिटॅमिन ए आणि सी असल्याने आपली त्वचासुद्धा निरोगी राहते आणि वृद्धत्वाची प्रक्रिया आपली कमी होते. आता त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी घरी असलेली चिंच, आता ही चिंच माझ्याकडे घरीच होती तर ही मी चिंच घेतलेली आहे. आणि त्यामध्येच एक आपला छोटासा गुळाचा खडा असतो ना, तो गुळाचा खडा, हे दोन्ही आपल्याला मध्ये टाकायचं आहे पाण्यामध्ये. आणि एक दहा मिनटं जिकडे भाजी आपली शिजत आहे तोपर्यंत आपल्याला हे भिजवून ठेवायचं आहे. आणि मग हे सगळं भिजत ठेवून तिकडे भाजी शिजत आहे तोपर्यंत हे सगळं ठेवून आपल्याला दुसरीकडे आपण लसण वगैरे सगळं आपण बारीक करून घेऊ शकतो. तसेच पालक खाण्याचे आणखीन बरेच फायदे आहेत, जसं की आपण आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी व्हिटॅमिन के आपल्या हाडांसाठी चांगले असते, ते शरीरा कॅल्शियम शोषून घेण्यासाठी मदत करत असते आणि आपल्या हाडांच्या आजारांपासून आपलं संरक्षण करत असते. म्हणून आपण जरूर आपल्या आठवड्यातून एक किंवा दोन वेळेस तरी आपण पालकाचं सेवन करायला पाहिजे. तर आता याच पालकाला आपण फोडणी देऊन घेणार आहोत. तर कढईमध्ये प्रथम तेल टाकू, आपल्याला प्रमाणामध्ये तेल माहीतच असतं, आपण लेडीज असल्याने आपल्याला प्रमाण कळतंच. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये लसण थोडेसे आपण याच्या अगोदर हळद टाकली म्हणून प्रमाणामध्येच हळद टाकू, थोडंसं तिखट टाकू, कारण तिखट पण आपण याच्या अगोदर हिरवी मिरची टाकलेली आहे, त्यामुळे तिखट पण आपण प्रमाणामध्येच टाकून घेऊ. आणि हे सर्व मी टाकलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला काय करायचं, एक सिक्रेट आहे जे की आपल्याला ही भाजी घट्ट बनवायची असेल थोडीशी, तर आपल्याला काय करायचं, याच्यामध्ये बेसनचं पीठ आहे ते थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करायचं, जेणेकरून जर आपण त्या भाजीमध्ये टाकलं तर त्याच्या गुठळ्या तयार होतात. म्हणून आपण ते पाण्यामध्ये मिक्स करायचं जेणेकरून ते पातळ होईल आणि ते त्या भाजीमध्ये आपण टाकून घेणार आहोत. या यामुळे काय होईल की आपली भाजी थोडीशी घट्टसर होईल आणि आपल्याला म्हणजे एकदम अशी ताटात वाटीची गरज पडणार नाही, आपण खाली टाकले तरी ते आपण खाऊ शकतो अशा प्रकारे. आणि आता ही फोडणी झालेली आहे माझी. याच्यामध्ये आपण आता काय करणार आहोत, जे आपण जे भाजी बनवलेली आहे तिला थोडंसं आपण फेटून घेणार आहोत, किंचित किंचितसं आपण हलवून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये ही भाजी भाजीमध्ये ती फोडणी टाकली की झालं बस. आणि त्यानंतर आपण जे साईडला आपण चिंच आणि गुळाचं पाणी करून ठेवलेलं होतं, चिंच आणि गुळाचं, ते पण आपण काय करायचं, थोडंसं चुरून घ्यायचं. आणि चुरल्याच्या नंतर चहाची गाळणी असते आपल्या, त्या गाळणीमध्ये ते आपण चाळून घ्यायचं किंवा गाळून घ्यायचं. आणि मग आता ही जी फोडणी झालेली आहे, पहा वास तर फार छान येतोय, तर ती फोडणीमध्ये आपण नंतर हे झाल्याच्या नंतर आपण ते चिंच आणि गुळाचं पाणी पण यामध्ये घालून घेऊ.
तर बघा, पालका पालकामध्ये असणारं जीवनसत्व ए आणि सी हे आपल्या त्वचेसाठी खूप चांगलं असतं. कोलेजनचे उत्पादन वाढवतं, जेणेकरून त्वचा निस्तेज होत नाही आणि तरुण राहते. अशा प्रकारे आपण पालक आठवड्यातून दोन वेळा तरी खायला पाहिजे. आपली प्रतिकारशक्ती, पालक खाल्ल्याने आपल्याला प्रतिकारशक्ती पण वाढते. विविध रोगांशी आपलं आपण लढाईस आपलं शरीर तयार होतं आणि व्हिटॅमिन सी हे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करत असते, जे की आपल्याला या पालकामधून पण मिळत असते. हे आपण आता चिंच आणि गुळाचं पाणी गाळून घेतलेलं आहे आणि ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि आता या ह्या प्रकारे झाला, एक दोन मिनिट आपण मध्यम गॅसवर ठेवलं की भाजी एकदम तयार आणि वास पण छान येतोय. आणि ही भाजी अशी अशी होणार आहे की यामध्ये तिखट आहे, गोड आहे आणि आंबट पण आहे, त्यामुळे चवीला फार छान लागते. आपण आणि फार काही जास्त वेळ लागत नाही आणि फार काही जास्त साधनांची गरज पण पडत नाही. कमी अगदी कमी साहित्यामध्ये आणि अगदी कमी वेळामध्ये आपण ही अशी छान आणि चविष्ट भाजी आणि पौष्टिक ह्या सर्वांचा संगम साधून एक छान भाजी आपण बनवू शकतो. लहान मुलं पण ही भाजी छान आवडीनं खातात. माझ्याकडे माझे लाडू पण आहे, लाडूला ही भाजी आवडते आणि ती डब्यात छान घेऊन जाते आणि दिलेली पूर्ण पोळीसोबत खाऊन येते. तर अशा प्रकारे आपण आपल्या आहारामध्ये पालक पालकाचा समावेश करायलाच पाहिजे. तर.